हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजस्विनी, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे ना सकाळचा टायमिंग होता आणि स्वयंपाकाची कामे आवरली की मग माझं असतं क्लिनिंग करणं. तर आज म्हटलं थोडीशी क्लिनिंग करून घ्यावी, कारण की कपाटातसुद्धा म्हणजे थोडासा पसारा जो आहे तर तो झालेला होता कपड्यांचा, म्हणजे सगळे कपडे जे आहेत ती वर खाली झालेली होती आणि कितीही आवरलं तरीसुद्धा पसारा काही कमी होत नाही. तर मग म्हटलं चला आज तिथूनच क्लिनिंग करूयात. तर इथे हॉलमधलं आधी सगळं आवरून घेतलं, जेवढा काही पसारा वगैरे होता तो सगळा आवरून घेतला, जेणेकरून मग आतमध्ये क्लिनिंगला एकदा सुरुवात केली की मग इथे बाहेर क्लिनिंग करण्याचं जास्त टेन्शन नसतं, कारण की वस्तू जिथल्या तिथे ठेवून दिल्या की आपलासुद्धा लोड जो आहे तो कमी होतो कामाचा आणि मग त्या वस्तू सापडतानासुद्धा पटकन सापडतात. नाहीतर मग आपण असं इकडे तिकडे जर अशा वस्तू ठेवल्या तर मग ज्यावेळेस ती वस्तू आपल्याला लागते त्यावेळेस मग ती सापडतसुद्धा नाही. त्यामुळे मग वस्तू जी आहे ती घेतले जिथून घेतो आपण तिथेच नेऊन ठेवायची. म्हणजे आता प्रत्येक गोष्टींची आपल्या घरात जागा असते की मेकअपचे प्रोडक्ट असतात किंवा कपडे असतात किंवा इतरही काही गोष्टी असतात, तर ज्याची त्याची ठराविक जागा जी आहे ना तर ती प्रत्येकाच्या घरात असते. तर त्यामुळे काय करायचं, जिथून वस्तू घेतलेली आहे तिथेच ठेवून द्यायची लगेच वापरल्यानंतर. म्हणजे कसं होतं, घरामध्ये पसारा होत नाही आणि मग ज्यावेळेस आपल्याला ती गोष्ट हवी आहे त्यावेळेस ती लगेच सापडते सुद्धा, कारण की आपल्याला माहिती असतं आपण इथे ठेवलेली आहे. आणि प्रत्येक गृहिणींचं बघा असंच असतं, कामाचं मॅनेजमेंट व्यवस्थित केलं की कामेसुद्धा होतात आणि मग आपलीसुद्धा धावपळ होत नाही. नाहीतर मग एखादी गोष्ट आपण इकडे तिकडे ठेवली आणि मग ज्यावेळेस ती लागते त्यावेळेस ती सापडली नाही की मग आपली चिडचिड होते आणि मग ती वस्तूसुद्धा आपल्याला सापडत नाही. तर मग इथे काय केलं म्हटलं, आधी हॉल वगैरे क्लीन केला, फरशा वगैरे क्लीन केल्या आणि मग इकडे भांडी वगैरे क्लीन करायला घेतली. तर स्वयंपाक वगैरे झाला की मग माझं पहिलं काम असतं ते म्हणजे किचन ओटा क्लिनिंग करून ठेवणं, कारण की रोजची सवय आहे किचन ओटा क्लिनिंग करायची आणि ओटा क्लीन नसला की मग ते दिसतानासुद्धा चांगलं वाटत नाही. म्हणून मग आधी स्वयंपाक वगैरे झाला की ओटा वगैरे लगेच मी क्लीन करून घेते, कारण की कसं थोडंसं दुर्लक्ष वगैरे केलं तर मग ओटा जो आहे तर मग तो असा खराब वगैरे राहिला तर ते छान दिसत नाही आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटत नाही, कारण की किचन हा सगळ्यांच्याच आवडीचा भाग असतो घरातील आणि गृहिणींचा तर स्पेशली असतो, कारण की त्यांचा जो बराचसा वेळ जो असतो तो किचनमध्येच जातो. त्यामुळे किचन आपला व्यवस्थित असा रिकामा असला, सुटसुटीत असला की ते पाहणाऱ्यालासुद्धा छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं की किचन जो आहे तो व्यवस्थित असा असला की. त्यामुळे मग मी काय करते की किचनमध्ये जास्त पसारा ठेवत नाही, भांड्यांचा म्हणा किंवा स्वयंपाकाचा. जेवढं काही झालेलं असेल स्वयंपाक तेवढा आवरून घेते आणि मग छोट्या भांड्यांमध्ये काढून ठेवते, कारण की टिफिन वगैरे गेले की भाज्या या ज्या आहेत ना तर त्या कमी राहतात. तर त्यामुळे मग सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या अशा रिकाम्या करून घेते, छोट्या कुंड्यांमध्ये किंवा बारीक भांड्यामध्ये काढून ठेवते, जेणेकरून मग जी काही भांडी वगैरे असतील, कढई किंवा आपली जी काही मोठी भांडी वगैरे असतात ती रिकामी करून घ्यायची. म्हणजे कसं ओट्यावरती पसारा राहत नाही आणि ओटा सुटसुटीत असला ना की मग तो दिसतानासुद्धा छान दिसतो. मग त्यामुळे आधी ओट्याची क्लिनिंग करते आणि त्यानंतर मग बाकीची जी काही राहिलेली कामे असतात तर ते मग ती मी करायला घेते. तर आता इथे भांडी वगैरे झाली होती म्हणून लगेच सिंकचा जो एरिया आहे तर तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि ओट्यावरती कधी जास्त पसारा ठेवायचा नाही. जास्त पसारा वगैरे ठेवला तर मग ते ओटा पाहताना छान नाही वाटत आणि खूपच पसारा वगैरे असेल, भांडी वगैरे असतील तर मग तो ओटा जो आहे ना तो पटकन खराबसुद्धा होतो. तर त्यामुळे ना होता होईल तितकी क्लिनिंग जी आहे ती करून घ्यायची. सुटसुटीत असा जो किचन आहे आपला तर तो राहिला पाहिजे. त्यामुळे काय होतं ना सगळं ओटा जो आहे तो सुद्धा छान राहतो आणि आपल्यालासुद्धा पाहताना ते छान वाटतं. तर इथे सगळे कामे जी आहेत ना किचनची तर ती मी आवरून घेतली आणि मग सिंक वगैरे सुद्धा क्लीन केला आणि गॅसची शेगडीसुद्धा व्यवस्थित पुसून वगैरे मी घेतली. दररोजच्या दररोज गॅस जो आहे तर तो मी क्लिनिंग करून घेते, कारण की रोजच्या रोज क्लिनिंग ठेवली तर ते दिसताना छान दिसतं आणि मग आपण असं कंटाळा केला कामाचा की मग तो अजून खराब होतो आणि मग ज्यावेळेस आपण क्लिनिंग करायला घेतो त्यावेळेस मग आपला भरपूर वेळ तिथे जातो. तर त्यामुळे मग असं रोजची जी 10-15 मिनिटांची कामे असतात ती रोजच्या रोज आवरून घेतली की मग एकदम क्लिनिंग जी आहे ती आपल्याला करावी लागत नाही, कारण की सगळं एकदम करायला घेतलं ना तर मग भरपूर कामाचा लोड येतो आणि आपण सुद्धा दमून जातो. त्यामुळे मग रोजची जी काही आपली कामे असतात ना तर ती रोजच्या रोजच आवरून घ्यायची. तर मग इथे ना कपाटामध्ये आधी काय केलं, इस्त्रीचे कपडे वगैरे जे आहेत ना तर ते सगळे मी यांचे काढून ठेवले बाहेर. तर मग इस्त्रीवाला येतो इथे न्यायला, तर मग म्हटलं चला. आणि पसारा कितीही आवरायचा म्हटलं तरी तो होतोच, पण प्रत्येकाला सवय लावली प्रत्येकाच्या कामाची की पसारा होत नाही. पण कसं असतं सगळीकडे 1-2 दिवस करतात आणि मग पुन्हा सगळं जे आहे ना ते आपल्यालाच करावं लागतं. आणि लहान मुलांचंसुद्धा तसंच असतं बघा, लहान मुलंसुद्धा भरपूर पसारा करतात घरामध्ये. पण आपण काय करायचं की मुलांना सवय लावून ठेवायची की त्यांनी जी खेळणी वगैरे काढलेली आहेत किंवा जो पसारा वगैरे केलेला आहे तर तो त्यांना स्वतःच आवरायला लावायचा. कारण की कसं मुलांना लहानपणापासूनच सवय असली की मग मुलं मोठी झाल्यानंतर त्या सवय ज्या आहेत ना तर त्या त्यांना लागतात. आणि मग आपण जर एकदम त्यांना असं सांगितलं मोठं झाल्यावरती की हे तू तिथे ठेव किंवा इथे ठेव, तर मग त्या सवयी मुलांना पटकन लागत नाहीत, कारण की लहानपणापासूनच त्या त्यांना नसतात. आणि मग अचानक आपण अशा सवयी त्यांना लावल्या तर त्या पटकन लागतसुद्धा नाही त्यांना. आणि वाईट सवयी लागायला वेळ लागत नाही, पण चांगल्या सवयी लावायच्या म्हटलं तर भरपूर वेळ लागतो. त्यामुळे जसं होईल तसं आपण आपल्या मुलांना शिकवायचं. जर एखाद्या वेळेस ते खूप दमलेले असतील किंवा नाही जमलं त्यांना, तर मग एखाद्या वेळेस आपण केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. असं काही नाही की फक्त मुलांनीच करावं, एखाद्या वेळेस त्यांनी नाही केलं तर आपणसुद्धा ते केलं पाहिजे. तर इथे मग मी काय केलं, सगळे इस्त्रीचे जे काही कपडे आहेत तर ते साईडला काढून ठेवले, जेणेकरून मग कपाटात पसारा होणार नाही. आणि मग इस्त्रीचे कपडे वगैरे दिले तर मग ते वेळेवरती मिळतातसुद्धा. आणि मग कुठे बाहेर वगैरे जायचं म्हटलं तर मग आपल्या घरामध्ये असे इस्त्रीचे कपडे वगैरे असले तर मग जास्त वेळ वाट पाहावी लागत नाही आणि आपल्याला वेळेवरती फंक्शनलासुद्धा जाता येतं. तर मग इथे मी काय केलं, आधी कपडे वगैरे जे आहेत इस्त्रीची ती बॅगमध्ये भरून ठेवली. आणि मग दुसरीकडे आता काय झाले, थंडीचे दिवस तर संपलेलेच आहेत, म्हणून मग म्हटलं जे काही थंडीचे जॅकेट्स वगैरे आहेत किंवा स्वेटर आहेत तर ते सगळे ठेवून देऊयात, कारण की कसं या गोष्टींची आता गरज नाही आहे, कारण की उन्हाळा सुरू झालेला आहे आणि थंडी फारशी जाणवतसुद्धा नाही. तर मग त्या कपड्यांचा पसारा उगाचच वरती कशाला ठेवायचा, म्हणून मग आता ते सुद्धा मी एका बॅगमध्ये असं व्यवस्थित भरून ठेवणार आहे. आणि दरवर्षी माझं असंच रुटीन असतं, म्हणजे थंडी यायच्या आधी मी सगळे स्वेटर्स किंवा जॅकेट्स वगैरे असतात जीविकाचे, माझे किंवा तिच्या पप्पांचे, सगळे मी वरती काढून ठेवत असते. आणि मग वॉश वगैरे करून मग ते यूज करतो आम्ही. आणि मग एकदा थंडी वगैरे गेली की मग सगळं असं मी एका बॅगमध्ये भरून पुन्हा ठेवून देते, कारण की कसं मग एकदा सगळं व्यवस्थित असं ठेवून दिलं ना की मग पुढच्या वर्षी आपल्याला ते व्यवस्थित सापडतातसुद्धा, नाहीतर मग दरवर्षी नवनवीन घ्यायचं असं होतं. कारण की बऱ्याच जणांचं असं असतं बघा की ते गरज झाली की कुठे पण ठेवून देतात आणि मग वेळच्या वेळी त्यांना सापडत नाही. तर त्यामुळे मग कसं वस्तू जागच्या जागेवर ठेवून दिल्या व्यवस्थित की मग आपल्याला त्या कधीही लागल्या तरीसुद्धा त्या सापडतात, कारण की आपण त्या व्यवस्थित ठेवलेल्या असतात म्हणून. तर मग इथे मी तेच करत होते, सगळे स्वेटर जर्किंग सगळं मी कपाटात ठेवून दिलं पुन्हा. म्हटलं आता काही उन्हाळाच आहे त्यामुळे ते काही लागणार नाही, मग 5-6 महिने ह्या गोष्टींकडे आपण लक्षसुद्धा देत नाही, त्यामुळे मग आहे तशा व्यवस्थित ठेवून दिल्या की मग पुढच्या 5-6 महिन्यानंतर मग त्या व्यवस्थित सापडतात. तर मग इथे तेच माझं काम चालू होतं. तर मग म्हटलं आता कपाट तर आवरलेलंच आहे अर्धं, तर मग म्हटलं अर्धं जे आहे ते सुद्धा आवरून घ्यावं. तर मग इथे ज्या काही कपडे जे आहेत ती न लागणारी आहेत तीसुद्धा मी लगेच बाजूला काढून घेते आणि मग देऊन टाकते असं कोणाला तरी, म्हणजे कोणी घालणार वगैरे असेल, घेणार असतील तर मग मी लगेच ते देऊन टाकते. कारण की कसं पसारासुद्धा कमी होतो आणि उगाचच जी कपडे आपल्याला लागत नाहीत किंवा ज्या गोष्टींची गरज नाही आहे तर मग ज्याची त्यांना गरज आहे ती लोकं तरी त्या वस्तू वापरतील किंवा ते कपडे वापरतील. म्हणून मग असं आमच्या इथे कोणी आलं तर मी लगेच ते देऊन टाकते, कारण की कसं उगाचच ते ठेवण्यासुद्धा काहीच अर्थ नसतो आणि त्यामुळे सुद्धा ना आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जीसुद्धा येते जर आपल्याला न लागणाऱ्या गोष्टी आपण घरात ठेवल्या तर.
तर ज्या गोष्टींची खरंच गरज आहे त्या गोष्टीच घरामध्ये ठेवायच्या, ज्या गोष्टींची गरज नाही आहे त्या गोष्टी घरामध्ये बिलकुलसुद्धा ठेवायच्या नाहीत. मग ते कपडे असो किंवा घरातील इतर कोणत्याही गोष्टी असो. तर मग इथे मी तेच पसारा जो आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करते अशा पद्धतीने. म्हणजे जे न लागणारे कपडे आहेत ते मी सतत बाहेर काढत असते, कोणाला तरी देऊन टाकत असते, जेणेकरून ज्यांना खरंच त्याची गरज आहे ते ते यूज करतील. तर मग इथे सगळं कपाट जे आहे तर ते मी आवरायला घेतलं आणि जीविकाचे सुद्धा जर्किंग जे आहे ते सुद्धा मी सगळे ठेवून दिले होते. आणि मग म्हटलं आता सगळं तर आवरले, तर मग म्हटलं चला जो एक खालचा सेक्शन राहिलेला होता शेवटचा, तर मग म्हटलं तो सुद्धा आवरून घेऊयात. आणि मग बराच वेळ जो आहे तो माझा यामध्ये गेला, पण म्हटलं चला ठीक आहे, घरामध्ये कधी आपल्याला अशी क्लिनिंगची कामे करायची म्हटलं तर असं होतंच. तर मग इथे मला आला होता मम्मीचा कॉल, तर मग तिच्याशी इथे बोलता बोलता मग मी थोडंसं जे कपाट आहे ते आवरायला घेतलं. आणि घरामधच्या कामांमुळे खरंच वेळच मिळत नाही, पण कधीतरी जो आहे तो आपण स्वतःच म्हणजे थोडासा वेळ काढून फोनवरती सगळ्यांशी बोललं पाहिजे, पण प्रत्येकालाच प्रत्येकाची कामं असतात, त्यामुळे वेळच मिळत नाही. तर मग इथे जे सॉक्स वगैरे आहेत तर ते सुद्धा बघा मी असे रोल करून ठेवते एका अशा छोट्याशा बास्केटमध्ये, जेणेकरून मग कसं ते पसारासुद्धा होत नाही कपाटात आणि वस्तूसुद्धा लगेच सापडतात. म्हणजे कधी जरी घ्यायचं म्हटलं तरी पटकन समोर आपल्याला ही गोष्ट दिसली किंवा ही बास्केट जरी आपण बाहेर काढली ना तरीसुद्धा त्या गोष्टी पटकन सापडतात आणि जागासुद्धा फारशी लागत नाही. त्यामुळे कसं होतं, एक सॉक्स इकडे गेला किंवा दुसरा तिकडे गेला तर मग ते फेकून देण्याचंच म्हणजे कामाचे राहतात, कारण की सिंगल तर कोणी यूज करत नाही. तर त्यामुळे मग अशा गोष्टी ज्या आहेत ना त्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या, जेणेकरून पसारासुद्धा होत नाही आणि त्याला भरपूर जागासुद्धा लागत नाही आणि गोष्टीसुद्धा आपल्याला वेळच्या वेळी सापडतात. तर मग इथे सगळे कपडे जे आहेत तर ते मग ते मी पुन्हा घड्या वगैरे घालून व्यवस्थित त्याचे सेक्शन जे आहे ते करून घेतले. म्हणजे कसं सगळं व्यवस्थित असं ठेवून दिलं तर मग पसारासुद्धा होत नाही आणि गोष्टीसुद्धा आपल्याला वेळच्या वेळी सापडतात. तर मग इथे सगळं मी क्लिनिंग वगैरे करून घेतलं आणि बराच वेळ गेला या गोष्टींसाठी, पण तसं पाहताना तर वाटत नाही, पण पसारा वगैरे आवरायचा म्हटलं तर एवढा वेळ जो आहे तो आपल्याला द्यावाच लागतो. आणि एका दृष्टीने ते चांगलंसुद्धा होतं, कारण की कसं घरातील न लागणाऱ्या गोष्टी बाहेर काढल्या की पसारासुद्धा कमी होतो आणि आपल्यालासुद्धा कळतं की कोणत्या गोष्टी घरामध्ये आहेत किंवा कोणते कपडे वगैरे एक्स्ट्राचे आहेत किंवा जे न लागणारी आहेत. म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला समजतात की काय लागते आपल्याला किंवा काय नाही लागत आहे. तर इथे आम्ही काल गेलो होतो बाहेर फंक्शनला, तर मग तिकडून आल्यानंतर रात्री खूप उशीर झाला होता, म्हणून मग मी ते काही क्लिनिंग वगैरे करूनच ठेवलं नाही. तर मग म्हटलं चला आज करून घेऊयात, कारण की मग एकदा ही कामं रखडली तर मग ती रखडूनच जातात आणि ती पुन्हा काही होत नाही. म्हणून मग काय केलं, सगळे ज्वेलरी वगैरे जी आहे तर मग ती सगळी जागच्या जागेवर ठेवून दिली. बँगल्स वगैरे सुद्धा मी यूज केलेले होते, तर मग ते सुद्धा मी एका पाऊचमध्ये सगळं असं ठेवून देते, म्हणजे ते खराब लवकर होत नाहीत. नाहीतर मग असंच इकडे तिकडे आपण ड्रॉवरमध्ये ठेवलं तर मग ते काळे वगैरे पडतात आणि मग एकदा अशा महागाच्या वस्तू खराब झाल्या तर मग त्या आपल्याला फेकूनच द्याव्या लागतात. आणि भरपूर महाग असतात असे ज्वेलरी वगैरे किंवा बँगल्स वगैरे. आता तर खूप म्हणजे रेटच आहेत सगळ्या गोष्टींचे. तर मग ते सगळं मी व्यवस्थित ठेवलं आणि मग साड्या वगैरे ज्या आहेत तर त्यासुद्धा मी लगेच हातासरशी ठेवून दिल्या. म्हटलं आता सगळंच करायचे तर मग हा पसारा जो आहे तर तो सुद्धा कमी करून घ्यावा, नाहीतर एकदा कंटाळा आला की लगेच या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या राहतात आणि मग कंटाळा वगैरे जर आपण केला ना तर मग कोणतीच गोष्ट होत नाही. तर मग फायनली सगळा पसारा वगैरे जो आहे तर तो मी आवरून घेतला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पसारा आवरायचा असेल तर त्यावेळेस जास्त लोड घ्यायचा नाही, कारण की सगळी कामं जी आहेत ती व्यवस्थित करायची, म्हणजे पटकन आवरतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा पाहायला मिळतं की मुलांना खेळून देत नाहीत घरामध्ये, की पसारा वगैरे होईल किंवा काय. तर या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या लहान मुलांना म्हणजे खेळून वगैरे द्यायचं. जरी एखाद्या वेळेस त्यांनी नाही आवरलं तरीसुद्धा आपण ते आवरून घ्यायचं, कारण की ज्या घरामध्ये पसारा असतो किंवा ज्या घरामध्ये मुलांचं खेळणं वगैरे असतं तर त्याच घराचं गोकुळ असतं असं म्हणतात. तर त्यामुळे ना मुलांसोबतसुद्धा थोडंफार खेळायचं किंवा त्यांना बाहेर वगैरे घेऊन जायचं. जरी एखादी गोष्ट मुलांनी घरातली आवरली नाही तरीसुद्धा आपण ती गोष्ट जी आहे तर ती क्लीन करून वगैरे घ्यायची, जेणेकरून पसारा वगैरे होत नाही. तर मग फायनली सगळं जे आहे ते मी आवरलं आणि मग बेडरूम जो आहे तर मग तो झाडायला घेतला, कारण की सकाळी मी काही क्लिनिंग केलीच नव्हती. तर मग म्हटलं आता झाडून वगैरे घेऊयात. आणि मग ते आवरता आवरता मला 1 वाजले आणि मग त्यानंतर आम्ही जेवण केलं आणि मग बाहेर गेले तर कपडेसुद्धा सुकलेले होते. तर मग म्हटलं आधी कपडे वगैरे घरात आणावेत आणि त्यानंतरच मग रेस्ट करावा थोडा वेळ, जेणेकरून मग आपल्यालासुद्धा छान वाटतं थोडा वेळ आराम केला की. आणि भरपूर वेळ जो आहे तो माझा गेलेला होता क्लिनिंग करायला, पण छान वाटलं सगळी क्लिनिंग वगैरे केल्यानंतरनं. आणि पसारासुद्धा कमी झाला तर ते सुद्धा पाहून खरंच खूप छान वाटलं. तर I hope की आजचा हा जो व्हिडिओ आहे तर तो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. उद्या पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.